आपण सांगितलं की आळंदीमध्ये भरपूर कीर्तनकार, प्रवचनकार किंवा विद्यार्थ्यांची संख्या आहे, तर साधारणपणे विद्यार्थ्यांची आपल्याला अपेक्षित असणारी अशा प्रकारची जी दैनंदिनी, साधारणपणाने प्रत्येकाची दैनंदिनीचं स्वरूप काय असावं असं आपल्याला वाटतं, ते आपण मार्गदर्शन करावं.
विद्यार्थ्याची उठण्याची वेळ पहाटे तीन असली पाहिजे. त्यांनी थोडा तरी व्यायाम रोज केला पाहिजे. आसनं, ध्यानधारणा, प्राणायाम केलं पाहिजे. त्यांनी एकाग्रता वाढते. परमार्थाच्या सुरुवातीच्या काळात त्यांनी पाठांतराला महत्त्व दिलं पाहिजे. अधिकाधिक पाठांतर कमीत कमी वयात होतं. जसं जसं वय वाढतं पाठांतर होत नाही. वाढत्या वयामध्ये अर्थबोध होण्याची शक्यता आहे, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा पाठांतराला त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. केलेल्या पाठांतराला महिन्यातून एकदा तरी आवृत्ती झाली पाहिजे. कितीही पाठांतर असलं तरी एक महिन्यापेक्षा अधिक काळ आवृत्तीला लागू शकत नाही, म्हणून त्याची आवृत्ती झालीच पाहिजे. नंतर देवपूजा रोज झाली पाहिजे, सद्गुरुपूजन रोज झालं पाहिजे. जर त्याला ज्ञान व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी माधुकरीचं अन्न खाल्लं पाहिजे. त्या अन्नाला शुद्धता आहे, त्या अन्नामागे तपश्चर्या आहे. दिवसा त्यांनी अजिबात झोपलं नाही पाहिजे. ज्याला कोणाला अभ्यास करायचा आहे त्यांनी दिवसा झोपलं नाही पाहिजे, एक सेकंदसुद्धा, डुलकीसुद्धा येता कामा नये. दुपारच्या वेळेमध्ये आवृत्ती ही कधीही चांगली असते, पाठांतराला पहाटेची वेळ चांगली. रोज त्यांनी ज्ञानेश्वरी असेल किंवा म्हणजे आपली जी आता ज्याचं तुम्ही प्रस्थानत्रयीचं पारायण केलं त्यापैकी कशाचं तरी रोज थोडं तरी पारायण झालं पाहिजे. रोज भजन हरिपाठ झाला पाहिजे, रोज एक माळ जप झाला पाहिजे. आणि जोपर्यंत अध्ययन म्हणजे एक विद्यार्थी दशा म्हणतो, विद्यार्थी कायम राहतो मनुष्य मरे मरेपर्यंत, पण जोपर्यंत तो गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करत नाही अशा वेळेपर्यंत त्यांनी सर्व प्रकारच्या विषयाच्या चिंतनापासून दूर राहिलं पाहिजे. म्हणजे ज्या वयात जो विचार केला पाहिजे त्या वयात तो केलाच पाहिजे. म्हणजे साठीपर्यंत परमार्थ करायचा आणि साठीला लग्न करायचं असं करण्यापेक्षा योग्य वयात लग्न केलेलं कधीही चांगलं आहे, पण योग्य वयात त्याचा विचार करावा. जेव्हा अध्ययनाचा विचार आहे तोपर्यंत त्यांनी कोणत्याही विषयाचा विचार करू नये. योगक्षेमम वहाम्यम अशा अवस्थेमध्ये जर तो साधक राहिला तर भगवंत त्याला माऊलीच्या दारामध्ये काय कमी पडतंय? माऊलीच्या दारात काही कमी नाही, पाहिजे ते मिळेल. फक्त तुम्ही अभ्यास सोडून काही करायचा नाही विद्यार्थ्यांनी. आणि रात्री लवकर झोपलं पाहिजे. आणि आताच्या काळामध्ये द्यायचा सगळ्यात मोठा सल्ला, विद्यार्थ्यांनी मोबाईल वापरायचा नाही.
टी व्ही बघायचा नाही. त्याच्यापासून तो जेवढा लांब राहील तेवढं त्याच्यासाठी ते चांगलं आहे. हल्ली कीर्तनाला उभं राहिल्यावर सुद्धा अभंग घेतल्याबरोबर टाळकरी किंवा म्हणणारा पहिलं काही करत असेल तर गुगलवर तो अभंग काढून मोबाईलमध्ये धरतो समोर, किंवा त्या ॲपवर असलेला अभंग उघडून म्हणायला समोर धरतो. तर किमान एवढी वेळ येऊ नये असं असेल तर आपलं थोडं पाठांतर चांगलं असलं पाहिजे. आणि साधक दशेमध्ये जो अतिशय उत्तम रीतीने अभ्यास करेल त्याला कधीही अडचण येणार नाही.
काही विद्यार्थी जे असतात, आपण आता मधुकरीचंच सांगितलं तर कांदा लसूण वगैरे खायचं नाही म्हणतात, मग अशा विद्यार्थ्यांनी त्यासाठी ते काही काम करतात किंवा दुसऱ्या प्रकाराने मग त्या भोजनासाठी व्यवस्था करतात, तर याच्यामध्ये त्या आपल्याला असं काही शास्त्रार्थाच्या दृष्टीनं किंवा आपलं विधान म्हणून आपण मार्गदर्शन म्हणून तर त्यांनी मधुकरीमध्ये जे आलं ते खाल्लं तर त्याला दोष लागणार नाही काही?
त्याच्याकरता एक उपाय असा आहे, माधुकरी आणल्यानंतर इंद्रायणीचं स्नान घालायचं माधुकरीला आणि मग खायचे. ज्याला त्या कांदा लसणाचा त्रास आहे अशा माणसाने
नाही, पण त्यांनी निषिद्ध म्हणून खायचं नाही असं ठरवलं.
हा ते निषिद्ध असलं तरी इंद्रायणीचं स्नान घातलं की तो दोष जाईल.
हां,
आता इंद्रायणीचं पाणी घाण केलं त्याला पर्याय नाही, हे धरून हाणले पाहिजेत सगळे प्रदूषण करणारे इथून तिथून, म्हणजे शाब्दिक नाही शारीरिक मारले पाहिजेत. पण काय आपल्या गळ्यात तुळशीची माळ आहे, त्यामुळे आपल्या शब्दांना आणि आचरणाला थोडी मर्यादा आहे. नाही तर आमच्या बालपणामध्ये आम्ही नदीत खड्डे करून पाणी प्यायलं आहे, अतिशय स्वच्छ पाणी, अतिशय निर्मळ पाणी, आणि या पाण्यामध्ये इतकं सामर्थ्य आहे की त्याच्यात अस्थीचं पाणी होतं, इतकं सामर्थ्य आहे. त्यामुळे अन्नातला दोष तर सहज त्या तीर्थाने निवृत्त होईल. म्हणून तो दोष काही त्याच्यात राहू नये असं जर असेल तर तीर्थाचं स्नान. आणि दुसरा पर्याय त्याच्यावर असा आहे की यातला कोणताही त्रास नको असेल, कठीण आहे पण जो इतक्या सूक्ष्मतेने विचार करतो त्याच्यासाठी सांगतो की त्यांनी फळाशिवाय दुधाशिवाय दुसरं काहीही खायचं नाही. पूर्ण अध्ययन होईपर्यंत फळं खाऊन राहा, त्याच्यात कांदा नाही, लसूण नाही, दोष नाही, काही नाही.
त्यासाठी
माधुकरी मागतानाच त्यांनी फळाची आणि दुधाची मागायची.
ज्याला अर्थार्जन त्याच्यासाठी आवश्यक पडणार जर त्याला मधुकरी करायचे नाही म्हटलं तर
हो, मग त्यांनी त्याला व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे.
हां हो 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 काही करायला हरकत. बरं, जे विद्यार्थी ग्रंथासाठी किंवा आपल्या दैनंदिन काही जीवननिर्वाहासाठी आयाचित वृत्तीनं जर त्यांना काही दिलं तर त्यांनी घ्यावं की न घ्यावं? काही लोकांची इच्छा असते किंवा आपण नकोच म्हणून, आणि मग त्यांना अनेक व्याधी होतात किंवा ते खाण्यामध्ये झाल्यामुळे त्यांना साधना पण होत नाही, असं पण दिसतं काही विद्यार्थ्यांना.
त्याचा एक मुख्य भाव असा आहे की ज्याच्यापर्यंत ते जात आहे त्याची काय भावना आहे ते फार महत्त्वाचं आहे. आपल्याला प्राप्त होणारी प्रत्येक वस्तू, प्रत्येक अवस्था ही आपल्या प्रारब्धवशात आहे असं जर असेल, पंचदशीमध्ये विषय आला की ज्ञानी मनुष्याची भोगामध्ये प्रवृत्ती होईल का नाही? ज्ञान झाल्यानंतर जर शरीर आहे, शरीर आहे तर भोग आहे, श्वासोच्छ्वास सुद्धा भोग आहे.
मग तो श्वासोच्छ्वास करतो का नाही? करतो. मग ज्ञान झाल्यावर भोग आहे, मग त्या भोगामधून पुढच्या जन्माचं बीज आहे का नाही? तर ते उत्तर सांगतात, ज्ञानी मनुष्याची भोगातली प्रवृत्ती ही इच्छा रहित असते, प्रारब्धवशात असते. म्हणून आपल्या समोर आलेल्या भोगामध्ये होणारी प्रवृत्ती जर प्रारब्धवशात असेल, इच्छारहित असेल, तर पाप पुण्याचा संबंध लागण्याचं काही कारण नाही.
म्हणजे त्यांनी आयाचित वृत्तीनं दिलं तर त्याच्या ग्रंथासाठी किंवा कशासाठी तो हे करू शकतो.
अगदी अगदी, कारण ते त्याच्या
कारण त्यासाठी आग्रह धरला तर तो बाकीच्यामध्ये प्रवृत्ती होताना त्याचा उलट अभ्यास चिंतन कमी पडतं. म्हणून आपल्याला विचारलं ही गोष्ट, तर आपण त्याला प्रामाण्य म्हणून आम्हाला सांगितलं तर ते
कमी पडतं. नाही, असं आहे हो, मी असं आहे की आळंदीमध्ये आपल्यासारखे महात्मे आहेत की जे साधकांचा विचार करतात, त्यांच्या सोयीचा विचार करतात. असे आपल्यासारखे अजून शंभर महात्मे या नगरीमध्ये व्हावेत आणि एकाही विद्यार्थ्याला ग्रंथासाठी, कपड्यांसाठी कुठे जावं लागू नये अशी व्यवस्था माऊलीच्या दारात होईल याची मला खात्री आहे, शाश्वती आहे. फक्त प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपण माऊलीच्या ओटीत आहोत याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला कधीही हा मनात विचार सुद्धा येणार नाही की मी काय खाऊ किंवा मी काय घालू, मी पुस्तक कसं घेऊ. मी स्वानुभव सांगतो तुम्हाला, म्हणजे सांगू नये असा अनुभव आहे म्हणून मी फार विस्ताराने सांगत नाही. तुम्ही मनात विचार करा, फक्त विचार करा, डोळे उघडल्याबरोबर तुमच्या समोर ते असेल, लक्षात ठेवा. इतकं सामर्थ्य माऊलीकडं आहे आणि त्याच्यावर तुमची दृढनिष्ठा असेल तरच परमार्थ करा, नाही तर इथं राहूच नका. घरी जा, शेती करा, व्यवसाय करा, नोकरी करा. जर्मनी जपानमध्ये आता संस्कृतला चांगली मागणी आहे, मग संस्कृत शिका, जर्मन शिका, जॅपनीज शिका, परदेशात जा, नोकरी करा, कोट्यवधीनी पगार आहे, आयुष्य आरामात राहा. इथे आपण आलो याचं कारण आपण माऊलीच्या चरणाजवळ आलो, माऊलीच्या ओटीत आलो, माऊलीच्या दारात आलो. तर आपण खायचा, कपड्यांचा विचार सोडून द्या, ती व्यवस्था होईल. म्हणजे ज्याला ते कशी होईल असा प्रश्न पडेल त्याची होणं अवघड आहे, पण ज्याला होईल हा निश्चय असेल ते वाच
झाली तर त्यांनी स्वीकार करायला हरकत नाही आयाचित वृत्तीनं काही
हरकत नाही. थांबायचं आपण.
एक प्रश्न फक्त विचार. बरेच लोक जेव्हा विद्यार्थी शास्त्रचिंतनाला आरंभ करतात तर त्यावेळेला त्यांना प प्रतिबंध जास्त जाणवतात. अशा वेळेला त्यांना नामचिंतनासंबंधाने काही साह्य जे होतं किंवा आवश्यक आहे तर त्याच्याविषयी थोडासा विचार सांगा.
विद्यार्थी जीवनामध्ये सुरुवातीच्या काळापासून सरस्वतीची उपासना अत्यंत आवश्यक आहे किंवा गणेशाची उपासना अत्यंत आवश्यक आहे. कारण बुद्धीची देवता प्रसन्न झाल्याशिवाय बुद्धीला असं आहे की ज्याला बुद्धी नाही त्यालाही बोध होईल.
पण त्यासाठी असणारा मार्ग हा अत्यंत खडतर आहे. तो मार्ग गुरुसेवेचा, भगवत सेवेचा आहे. आणि सेवा फळाला येण्यासाठी दीर्घकाळपर्यंत ती केली पाहिजे. गावबाचा दृष्टांत आहे, कल्याण स्वामींचा दृष्टांत आहे, रामदास स्वामींचा एक अज्ञान नावाचा शिष्य त्याचा दृष्टांत आहे. या सगळ्यांचे दृष्टांत कशाचे आहेत? बुद्धी नसूनही बोध झाल्याचे. पण बुद्धीद्वारा बोध व्हावा असं जर वाटत असेल, बुद्धीवर बोध आरूढ व्हावा असं वाटत असेल, तर गणेशाची सरस्वतीची उपासना पहिल्यापासून सातत्याने केली पाहिजे. आणि जर ती उपासना केली, बुद्धीची देवता जर प्रसन्न झाली, असं आहे की शास्त्र हा विषय कंटाळवाणाच असतो. मला आमचे ब्रह्मलीन निपाणीकर गुरुजी यांनी जेव्हा व्याकरण शिकवलं, त्यांचे माझ्यावर अनंत उपकार, माझ्या सगळ्या शिक्षकांचे माझ्यावर अनंत उपकार आहेत, त्यात त्यांचे फार मोठे. तर त्यांनी जेव्हा मला व्याकरण शिकवलं, पहिल्यांदा अष्टाध्यायी पाठ करायला लावली. पहिला ग्रंथ शिकवला लघुसिद्धांत कौमुदी. तर लघुसिद्धांत कौमुदी शिकवताना माझं वय सहा वर्षाचं होतं. मग सहाव्या वर्षी लघुसिद्धांत काय डोक्यात जाणार? पण त्यांनी मला कळत नाही तोपर्यंत शिकवलं. मी शिकवत शिकता शिकता झोपत होतो, इतकं ते रटाळ. पण जेव्हा केव्हा एखादा संस्कृतमधला श्लोक समोर दिसतो तेव्हा मी अक्षरशः सांगतो, त्यातलं प्रत्येक पद दुसऱ्याच्या हातात घातलेला आपला हात सोडून मोकळं उभं राहतं. संधीचा विग्रह करावा लागत नाही, तो होतो. मग जेव्हा तो होतो तेव्हा होणारा आनंद शब्दात सांगता येत नाही. तसं तुम्ही साधन चतुष्टय कशाला म्हणायचं, मुमुक्षू कुणाला म्हणायचं, रज्जूवरचा सर्प, अध्यास, अध्यस्थ, अधिष्ठान, आधार, आधेय, प्रतियोगिता, अनुयोगिता, अवच्छेदकता, अवच्छेद्यता, आधारता, आधेयता, संसर्गता, विषयता, विषयिता, निरूपकता, निरूपता, कारणता, कार्यता, प्रयोजकता, प्रयोज्यता हे शिकत बसला तर हे क्लिष्टच आहे, शुष्कच आहे. पण जेव्हा तुम्हाला एखाद्या शास्त्रीय ग्रंथामध्ये ते दिसेल किंवा संत वाङ्मयामध्ये तो सिद्धांत दिसेल तेव्हा होणारा आनंद हा शब्दातीत आहे. म्हणून ते सुरुवातीला कठीणच आहे, ते तुम्ही एक धडका देत बसलं पाहिजे. असं होतं की आता या धडकेला हे तुटणारच आहे, नेमकं तिथं माणूस कंटाळतो. तेवढी एकच धडक पाहिजे असते, पण तिथं सोडून देतो. ती साखळी तुटत आलेली असते. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशय, ही अवस्था आधी एक पायरी असते आणि त्याच पायरीला नेमकं तो गलित गात्र होतो. वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवम संसरते हस्तात त्वक्चैव परिदह्यते, ही अवस्था नेमकी तिथं होते. म्हणून शास्त्राचं अध्ययन हे क्लिष्टच आहे. फक्त नियम हा की गुरुशिष्य संप्रदायपूर्वक, श्री गुरु शरणागतीपूर्वक, श्री गुरुचरण सेवापूर्वक असं जर अध्ययन केलं तर अडचणी कमी कमी होत जातील. म्हणजे एक क्षण असा येतो की मनुष्य समाधानी होतो, शांत होतो.
परमार्थामध्ये परमार्थ करताना एक अवस्था अशी पाहिजे की मला आता ज्ञातव्य, कर्तव्य आणि प्राप्तव्य राहिलेलं नाही, आणि ही अवस्था शास्त्राच्या अध्ययनानेच येऊ शकते. भक्तीने येऊ शकेल, पण भक्तीच्या पुढे सुद्धा ज्ञानाची एक पायरी आहेच. भक्तीने ज्ञानद्वारा मोक्ष होतो. म्हणजे भक्तीने ज्ञान होतं, ज्ञानाने योगाने ज्ञान होतं मोक्ष होतो, उपासनेने ज्ञान होतं मोक्ष होतो, कर्माने ज्ञान होतं मोक्ष होतो. मी त्याला दृष्टांत असा सांगतो की आळंदीला यायला पाच सहा रस्ते, तिकडून विश्रांतवाडी, मोशी, इकडून चाकण, वडगाव, मरकळ सगळे रस्ते, पण माऊलीच्या मंदिरामध्ये जाण्याचं महाद्वार एक आहे. तसं कर्म, उपासना, भक्ती हे सगळे सगळे तिथेच येतात, पण शेवटचं महाद्वार हे ज्ञान आहे. मग आपण जर महाद्वारातूनच गेलो तर बाकी रस्त्याचा विस्तार वाचतो. म्हणून ज्याला शास्त्राचं अध्ययन करणं आहे त्याला येणाऱ्या अडचणी या येणारच, सुरुवातीला विषय कळणारच नाही. ते एक मनुष्य आमच्या इथे पाठाला आला, घरी जाऊन पुन्हा दोन महिन्याला आला, तर ते रज्जू सर्प सुरू होता, रज्जू सर्पच सुरू होता. तो म्हणला आमच्या घरात साप निघाला तर दोन मिनिटात मारतो आम्ही, दोन महिने झाले तुमचा साप मरना. आमचा साप मरत नाही याचं कारण तो समजुतीतला आहे. खरा साप मरू शकतो, समजुतीतला मरू शकत नाही, तो काढावाच लागतो. खरा आजारी पडलेला मनुष्य दुरुस्त होतो, पण मी आजारी पडलोय असं ज्याला सतत वाटतं मानसिक, तो नाही बरा होत, त्याला फार वेळ लागतो. तशीच ही गोष्ट आहे की वास्तवामध्ये आपण ज्ञानमार्गाने, तत्वज्ञानाच्या मार्गाने, संतांनी प्रतिपादन केलेल्या कोणत्याही मार्गाने त्याच्यावर निष्ठा ठेवून आपल्या अधिकारानुगुण जर त्याच्यात प्रवृत्त झालो तर आपल्याला फल निश्चित आहे. अडचणी येणार, अवघड वाटणार, ते काय मानवी जीवन अडचणीशिवाय जर असेल ते मानवी जीवन थोडी आहे. इतर प्राण्यांपेक्षा आपला वेगळेपणा काहीतरी माणसाने दाखवला पाहिजे. इतर प्राणी जे जिभेनी पाणी पितात ते मांसाहारी आहेत, जे तोंडाने पितात ते शाकाहारी आहेत. आपण तोंडाने पितो, आपण शाकाहारी असलं पाहिजे, स्वाभाविक आहे. आता हल्ली हे डॉक्टर लोक सांगतात शाकाहारी राहिलं की बी ट्वेल्वची कमी येते. काय कोणी कुठून काढलं खूळ? बी ट्वेल्वची कमी येते त्याचं कारण आहार चौरस नाही, नियमित व्यायाम नाही, चांगले विचार नाही. पूर्वीच्या लोकांचा आहार आणि विचार दोन्ही चांगलं होतं. आपला आहारही बिघडला, आचारही बिघडला, विचारही बिघडला, तो शुद्ध झाला तर कुठली अडचण नाही. मग तत्वज्ञान कळण्याकरता सुद्धा हे शुद्ध असलंच पाहिजे. शरीर चांगलं पाहिजेच, व्यायाम केलाच पाहिजे. आम्हाला बालपणी गुरुवर्य महाराज व्यायाम केल्याशिवाय जीव घालत नव्हते आणि पुढे माधुकरी मागितल्याशिवाय शिकवत नव्हते. माधुकरी मागून यायचं मग शिकायचं. आणि माधुकरी मागायला मी माऊलींच्या दरबारात आणि नृसिंहस्वामी सरस्वतींच्या समोर रोज झोळी पसरून घेत होतो. देणारा पण असा असला पाहिजे की आपण काय घेणार, इतकं देणारा पाहिजे. माझी झोळी फाटली आता.
आपल्या बुद्धीची क्षमता किती, आपण किती घेऊ शकतो. माणसाची एक मर्यादा असते. माऊली द्यायला लागल्यावर काय घेतो माणूस, स्वामी द्यायला लागल्यावर काय, गुरु द्यायला लागल्यावर काय घेतो माणूस. आपली झोळी किती, आपला तांब्या किती. तांब्या म्हणणं सुद्धा फार झालं. एखाद्या गवताच्या काडीचं टोकावर जेवढं पाणी दव बसावं तेवढं सुद्धा आपल्या डोक्यात बसत नाही, आपण काय घेणार. शरणागती सगळ्यात महत्त्वाची. झोकून द्या, प्रणिपात घाला, देऊन टाका, सर्वस्व देऊन टाका. काही प्रश्न पडत नाही, काही अडचण येत नाही, काय कळत नाही असं होत नाही. अहो, जे कळण्याकरता आपण इथे येतो ते मूर्तिमंत स्वरूप इथे बसलेलं आहे. अजून काय कळायचं त्याच्यातून आपल्याला. माऊलीने आपल्या डोक्यावर हात ठेवला तर अजून काय पाहिजे. सद्गुरूंनी आपल्या मस्तकावर हात ठेवला, लावून या हात कुरवाईला माथा, सांगितले चिंता न करावी. पण आपली प्रवृत्ती आपल्याला तो हात फिरवलेला कळत नाही आणि आपण चिंता करायचं सोडत नाही. एक माणूस परीस शोधायला निघाला, एक मिनिटात सांगतो फक्त. आणि परीस कसा शोधायचा तर लोखंडाला स्पर्श झाला की त्याचं सोनं होतं. मग त्याने उपाय असा केला, आपल्या गळ्यामध्ये एक लोखंडाची साखळी घातली आणि रस्त्याने दगड दिसला की तो उचलायचा, त्या साखळीला लावायचा, ती सोन्याची झाली का नाही बघायचं, नसेल झाली तर टाकून द्यायचं. करता करता ती साखळी सोन्याची झाली का नाही हे बघण्याची सवय गेली. दगड घ्यायचा, साखळीला लावायचा आणि टाकायचा, इतकीच सवय राहिली. एक दिवस तो घरी आला तर गळ्यातली साखळी सोन्याची झाली होती. म्हणजे दिवसभरात त्याने कधीतरी तो परीस घेतला, तो आपल्या साखळीला लावला, परिसानी परिसाचं काम केलं, साखळी सोन्याची झाली. पण ह्याची बुद्धी जागेवर नसल्यामुळे हातात आलेला परीस फेकून दिला. म्हणून परमार्थ करणाऱ्याचं चित्त प्रत्येक क्षणी सावध असलं पाहिजे. कुठल्या क्षणी हातात काय येईल काही सांगता येत नाही. मी गुरुवर्य महाराजांचं पाहिलं, गुरुवर्य महाराजांना रात्री दोन वाजता सुद्धा जर विद्यार्थ्यांनी शंका विचारली तर ते पाठ घ्यायचे, शंकेचं निरसन होईपर्यंत रात्री दोन वाजता. मी स्वतः पाहिले, याची देही याची डोळा, की विद्यार्थ्याला जर रात्री दोनला शंका येईल तर आत्ता निवारण झाली पाहिजे ती. आणि अशी त्यांनी निवारण केली रात्री दोन दोन वाजता उठून. असा गुरुन असा शिष्य जर होईल तर अडचण काही राहणार नाही. थांबूया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु साखरे महाराज की.